राज कुंद्राच्या अडचणींमध्ये वाढ झाल्याचं दिसतंय. त्यांची एकूण 97.79 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त करण्यात आली आहे. ईडीने raj kundra यांची कोट्यवधींची मालमत्ता जप्त केली आहे. बिटकॉईन प्रकरणी ईडीने ही कारवाई केली आहे. मागील काही दिवसांपासून राज कुंद्राच्या अडचणी थांबायचं नाव घेत नसल्याचं दिसतंय. ईडीने PMLA कायद्याअंतर्गत राज कुंद्रावर जप्तीची कारवाई केल्याची माहिती मिळत आहे. कारवाई दरम्यान ईडीने शिल्पा शेट्टीच्या नावावर असलेला जुहू येथील रहिवासी फ्लॅट तसंच कुंद्रा यांच्या नावावर असलेला पुण्यातील बंगला आणि शेअर्स जप्त करण्यात आले आहेत. आजची राज कुंद्रावर ही कारवाई ईडीने बिटकॉईन घोटाळा प्रकरणात केली आहे. हा घोटाळा जवळपास 2000 कोटी रुपयांचा असल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणामध्ये ईडीने याआधी 2018मध्ये समन्स बजावले होते. 2018मध्ये बिटकॉईन घोटाळा प्रकरणातील मुख्य आरोपी अमित भारद्वाजला तेव्हा अटक करण्यात आली होती. हा घोटाळा मनी लॉन्ड्रिंगशी संबंधित असल्याचं सांगितलं जात आहे. बिटकॉईनच्या एका संकेतस्थळावरून कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आल्याचं या प्रकरणामध्ये म्हटले आहे. हे प्रकरण राज कुंद्राशी संबंधित आहे, त्यामुळे त्याची संपत्ती ईडीने जप्त केली आहे. या प्रकरणाची कसून चौकशी करण्यात येत आहे. IPLच्या सट्टेबाजीतही यापूर्वी राज कुंद्राचं नाव सट्टेबाजीतही आलं होतं. IPLची टीम राजस्थान रॉयल्सचे shilpa shetty आणि raj kundra हे सहमालक होते. या प्रकरणामध्ये राज कुंद्राची चौकशी देखील झाली होती. त्यावेळी त्याने फिक्सिंगचा गुन्हा कबूल केलेला होता. त्यानंतर या प्रकरणी कारवाई करत राजस्थानवर 2 वर्षांचा बॅन लावला गेला होता.